हाय हॅलो, मी प्रतीक्षा स्वागत करते आमच्या न्यू व्लॉगमध्ये. आज संडे आहे, मुलांना ट्युशनला जायचं आहे. तर आता मी तर उठली आहे, चहा वगैरे ठेवला आहे, नाश्ता बनवून ठेवला आहे. आता मुलांना उठवते, नाश्ता वगैरे करते आणि त्यांना ट्युशनला पाठवते. दादा.
Good morning.
Good morning Aaru.
Good morning.
चला आता ट्युशनला जायचं आहे, नाश्ता पण झाला आहे. पप्पांना उठवा पटकन आणि जा पटकन ट्युशनला. उठव पप्पांना.
पप्पा उठा, आम्हाला ट्युशनला जायचंय, सोडून
उठा हो उठा, त्यांना सोडून या पटकन.
पप्पा उठा.
उठा पटकन, टाईम झालाय खूप. आरू बाय. छत्री नको नेऊ, पाऊस नाही एवढा. आरू तू सांगितलेलं का नाही ऐकत ग? दे इकडे. बाय बाय बेटा.
मम्मी.
हे बघा, मुलं ट्युशनला चालली आहेत आता. बाय अरुमित. आमचं एक पार्सल आलं आहे आज. आम्ही झुला मागवला होता, तो आलेला आहे. बघू, चांगला असेल तर ठेवायचा, नाही तर परत रिटर्न करायचा. ते यायच्या अगोदर लावा हां का, इथे वरती इकडे लावायचं आहे, इथे लावा. ते यायच्या अगोदर खूप खुश होतील ते, 4 दिवसापासून वाट बघत होते.
त्यांच्यासाठी चांगला आहे ना मग.
त्यांच्यासाठीच आणला आहे, पण ते आता ट्युशनला गेले, ट्युशनवरनं यायच्या अगोदर लावून द्या म्हणजे खुश होतील ते.
दिसते मला.
आहे का चांगली? तुम्ही तर म्हणतायच हलका दिसतोय. झुला कसा असतो मग, हलकाच असतो.
बघू ना आता. गादी वाटते. स्पंज.
स्पंचीच गादी असते ना मग.
नुसतं पंचवीस गादी तर काय?
स्पंचीच गादी असते हो.
अरे हा लवकर खराब होईल.
हे की 1000 रुपयात काय येणार आहे तुम्हाला?
कसं आहे बघा आता. त्याला बांधायला काहीच नाही का? नुसतं अडकायचं आता. छोटा मोठा गळा पण आहे वाटतं त्याला.
हो आहे ना. व्यवस्थित करा ना ते पहिले. जास्त वरती होईल का मग? बसता येईल का पोरांना?
मग मग त्याला सोडू.
थांबा. लावून झालाय आमचा झोका आता, मस्त बसून घ्या आता. आरू आल्यानंतर ती तुम्हाला सांगेल, ओ पप्पा उठा तुम्ही उठा, मला बसू द्या.
तिचंच आहे ना मग तो
जा त्यांना घेऊन या, टीचरांचा फोन येऊन गेला.
मज्जा आहे ना, मज्जा आहे लाईफ.
ट्युशनवरनं आलेत कार्टून. बघू आता घरी आल्यानंतर त्यांची रिॲक्शन काय असेल, बघू आपण. काय एवढं एवढं फास्ट यायचं काय कारण आहे? आ?
मम्मी.
सरप्राईज! <laughs>
ह्याच्यासाठी पटकन आली.
खुश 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 झाले का? दोघं बसा, दोघं बसा.
अरे अरे, थांब गं.
बस दादा, तू पण बस ना तिच्या बाजूला बस.
अरे तू उतर ग.
अरे नाही, दोघं जण बसा.
असं का नाही?
अरे तू बस ना पहिले. हां, मागे सरकून बस. हां अरू, तू पण बस. बसवा हो तिला.
बस तिकडे.
तिकडे सरक दादा. कसं वाटतंय? <laughs> छान वाटतंय? मग पप्पांना thank you म्हणा ना, पप्पांनी घेऊन दिलं ना.
Thank you पप्पा.
पैसे पाहिजे मला.
पैसे
दोघांच्या पिगी बँकमधून
किती काय मध्ये पैसे मला.
नाही पप्पा, पैसे पैसे ना 2 वर्षानंतर भेटणार.
500 500. का?
नाही नाही नाही.
तेव्हा पैसे होऊन जाणार ना तेव्हा तसे.
500 500 रुपीज द्या
नाही नाही नाही.
दोघांच्या पिगी बँकमधून.
हा, मग आमचे पैसे संपेल ग. 1000च आहे. 500 500 दिलं तर
मग झाले ना 500 500. आरू अगं स्टंट नको करू हा का.
स्टंट केलं तर डायरेक्ट पडेल. तीन पैसे.
ट्युशनमध्ये कोण रडलं रे आज?
मराठी.
का रडले आरू? आरू आरू रडले ट्युशनमध्ये?
सगळे सगळ्या चुकला.
सर्व चुकलं होतं. दाखव आरू, काय चुकलं बघू दे.
तुम्हीच बघा काय काय चुकलं. एकदम चांगलं वाटेल तुम्हाला तरी. हा ठीक, लास्ट पेजवर बघ.
दाखव आरू, काय चुकले दाखव तू. पाडलं टीचरने.
पहिला पेज. पहिला पेज असा झाला, पहिला पेज असा झाला.
हा
Bad, very bad.
दाखव मला, बघू दिसू व्यवस्थित. काय स्पेलिंग चुकल्या का?
हे आणि हे बघ आणि हे बघ, हे पहिले केलेलं आणि मग हे व्हेरी बॅड लिहिलं तिथं मॅम. व्हेरी बॅड गुड असतं. बॅड म्हणजे गुड.
अरे व्हेरी बॅड म्हणजे बॅड, चांगलं नाही.
बॅड.
गुड असतं का बॅड म्हणजे? येडं समजते का लोकांना? असं काय येतं?
अभ्यास करायला नाही येत ना? अभ्यास कर ना, अभ्यास कर. काय झालं तुला? अरे नाटक करू नको का, अभ्यास कर गपचूप. अभ्यास कर मग देईल. नाही, अभ्यास कर.
तुला अभ्यास येतो का पण तुला?
त्याच करायला कंटाळा येतो.
अभ्यास येतो तुला?
सगळं येतं म्हणा. 30 पर्यंतच्या स्पेलिंग बरोबर लिहिल्या तिने. फक्त 14 काय 13ची स्पेलिंग चुकली होती, 15ची बस बाकी, आणि 11ची चुकली होती, 12ची बरोबर लिहिली, नको सांगू.
11.
11 आणि 15ची फक्त चुकली,
हो.
इतक्या चुक्या.
बाकीचे सगळ्या स्पेलिंग बरोबर लिहिल्या.
इतक्या चुक्या.
20 ते 30 पर्यंत, 21 टू 30 पर्यंतच्या स्पेलिंग बरोबर लिहिल्या ना अरुण? 30 तर ती शिकवली नव्हती.
30 0.
हां, 30 30.
30 0.
छोटी आहे रे मी ते. अय कर अभ्यास.
30 0. 30 0 म्हणजे माहिती तरी आहे का काय? 30 0. 13. 13.
तुम्ही जर आता दोघांनी पटापट केलं नाही ना तर खरंच मार खाल.
30.
मला दाखवा. मला पण दाखवा.
थोडीशी आली.
ट्युशन मध्ये सुद्धा नाचत होती ती आज.
आरू, प्रधानमंत्री कोण आहे आपल्या देशाचा?
अभ्यास झाल्यानंतर. मोदी.
मोदीजी, मोदीजी, मोदीजी. आणि मोदीजी काय काम करतात?
अरू नाही, गोंडू काय झाली होती बेटा?
किती बोटांची तुला?
12.
12 बोटांची राम.
नाही, तू काय म्हणते तिला ते काय?
12 बोटांची हनुमान.
हनुमान.
हनुमान का हनुमान आरू?
हनुमान.
काय काय परत परत बोल.
हनुमान.
हनुमान. हनुमान.
गोंडू काय दिसत होती?
हनुमान.
हनुमान. नाही बेटा, लिह. माझी आरू खूप हुशार आहे.
छोटी मुलगी.
आरू, आता मी एवढं हे करून दिलंय ना, अशा लाईन्स मारून दिल्यात ना व्यवस्थित लिहिण्यासाठी. जरी तिकडे गेलं ना तर मार खाशील. मी परत रफ करेन ना. 3 वेळा रफ केला, आता चौथ्यांदा परत रफ करेल बघ तू. लिही परत तू तशी.
आणि ते पण आणि पूर्ण सगळे लाईन.
मी करेनच आता रफ. मला जिथे घाण दिसेल ना तिथे मी रफ करणार आहे आता तुला. त्याच्याशिवाय अक्षर नाही सुधारणार.
हो, हँडरायटिंग पण माझं ऐकतच नाही ना आरू, मी काय करायचं?
आरू सांग, मोदीजी काय करता? मोदीजी सगळ्यांना पैसे देतात.
किती किती पैसे, किती किती पैसे देतात?
किती पैसे, किती किती पैसे देतात? हे काय, नीट बोल ना, तोंडाने बोल. काय 5?
5 रुपये.
तुला कोणी सांगितलं पण बाळा मोदीजी पैसे देतात असं?
ऍडमध्ये बघितलं नाही का?
कुठल्या ऍडमध्ये?
टीव्हीच्या ऍडमध्ये.
टीव्हीच्या ऍडमध्ये.
5 रुपये.
हे टाकावंच लागेल.
बेटा, मोदीजी 15 लाख रुपये दिला प्रत्येकाच्या अकाउंटमध्ये. माहिती का?
किती दिले? अरे, तुझ्या अकाउंट मध्ये किती पैसे आले मोदीजींनी दिले?
15 लाख.
किती?
15 लाख.
मग तू तर अमीर झालीस आता.
आम्हाला 5 लाख दे. दे, हे घे, हे घे, हे घ्या.
झाले की 15 लाख? दादाला 5 दिले, मला 5 दिले आणि पप्पांना 5 दिले.
तुझ्याकडे पण 5.
तिच्याकडे नाही. कसं काय?
तुला 5. आरूकडे मी माझे.
परत रिटर्न घेतले का? मोदीजी पण करतात ना.
हे घे थोडं. हे घे मम्मी. एवढे लाख. हे घ्या पप्पा, द्या. एवढे लाख. 15 लाख. मग तुझे पण पैसे संपले? नाही नाही, 15 लाख नाही माझे.
मोदीजी पैसे टाकतात. तू का विचारलं मी तिला असं क्वेश्चन?
मोदीजी काय करतात?
नाही, मी काय म्हणतो, आरू, जर मोदीजीने मोदीजीने तुझ्या अकाउंटला 15 लाख रुपये टाकले तर तू काय
मला वाटलं की बोलणार. गाणं गाता.
काय करशील?
घेणार त्या पैशांचं?
मी त्याच्याकडे मम्मीला आणि पप्पांना.
काय पण कशासाठी देणार मम्मी पप्पांना?
तू बाबा नको देऊ, तू 15 लाखाचे 20 लाख वसूल करशील माझ्याकडे.
मध्ये पाऊस होता, त्याच्यामुळे लेट झाला जायला. चला, डीमार्टमध्ये जाऊन भेटूया. इकडे. गर्दी असेल मला तरी वाटतं आज खूप. त्यामुळे आपण उशिरा आलो, पण जे व्हायचं तेच होणार आता. काय घे ना मग, घे ना. ते वाला घ्यायचंय.
हे वाला नको, हे थोडं हे मोठं आहे.
नको ते. हा, घ्यायची का? ही म्हणते ना. हा का, नुसते गोळा करताय.
ठीक आहे.
नको नको, ते नको घेऊ, नाही चांगले लागत. नको ग, ते पण नको. म्हणून ते वाले घे, ते वाले. हां, बघ बरं. आणि इकडे
नाही गं मम्मी, हे वाले घेऊ.
हे बघ, हे वरचे आहेत, वरचे वरचे.
टोस्ट आहेत.
हां हां, आण बरं इकडे, दाखव माझ्याकडे.
एक्सपायरी डेट बघ मग पहिले. एक्सपायरी डेट काय?
बघते बाई एक्सपायरी डेट पण.
व्हिडिओ बनवते ना, व्हिडिओ बनवते ना. रोज घ्यायचं नसतं, थोडंसं कमी करा. रोज घ्यायचं नसतं यांना फक्त.
तू खाणार नाहीयेस का? तर तशी तर मग आपण पण हे फक्त काय त्याच्यात सगळे बस. हां, बाय वन गेट वन आहे का ते? हां, बाय वन गेट वन आहे, तेच आहे का ते?
जय श्री गणेश.
हे घ्यायचं?
मम्मा हे, मम्मा हे, हे 10 रुपीज आहे.
10 रुपीज ऑफ आहे आता ते, 10 रुपीजला नाही. घ्यायचं? घ्या ना. एकच घ्या, टेस्ट करा ना पहिले एकच, कसं आहे. उगाच दोन घेऊन काय करता? प्रत्येक गोष्ट सांगायलाच कशाला पाहिजे, समजत नाही का? पप्पा मोबाईल का ठेवून गेले? नीट बस म्हणून, नीट बस. आजचा व्हिडिओ तर तुम्ही बघितलाच असेल की किती धमाल केली आहे आम्ही पूर्ण आजचा वेळ, संडेचा दिवस आम्ही किती मजा मस्ती केली आहे, दिवस कसा घालवला आहे दिवसभर. संध्याकाळी आम्ही डीमार्टला गेलो, तिथे किती मजा तिथे काय काय म्हणजे काय काय घेतलं आहे, आरूची मज्जा ते वगैरे जर तुम्ही सगळं बघितलंच असेल तर जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक अँड शेअर करायला विसरू नका आणि कमेंट देखील करा. आणि जर तुम्हाला अशाच जर व्हिडिओ बघायचे असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. बाय.